चला, ओके. काय लिहिलं? 7,05,002 ही संख्या आकड्यामध्ये कशी लिहायची? त्यासाठी तुम्हाला जर 100% बरोबर लिहायचं असलं तर काय करायचं? असं लिहायचं, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लाख, दशलाख. किती पाहिजे आपल्याला? 7 लाख पाहिजे. तर लाखच्या कप्प्यामध्ये 7 लिहा, लाखच्या कप्प्यामध्ये 7. त्यानंतर 5,000, हजारच्या कप्प्यामध्ये 5 लिहा. त्यानंतर 2, 2 काय असतंय? एकक, दशक, शतक, फक्त 2 एककमध्ये.
एक.
आणि बाकीच्या सगळ्या ठिकाणी काय करायचे? 0 भरायचे. म्हणजे इथे एक 0, इथे एक 0, इथे एक 0. ओके, म्हणजे आता आपली संख्या झाली बघा, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, 7,05,002. लिहून घ्या सगळ्यांनी, लिहा. लिहिली. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती? आता संख्या देतोय मी तुम्हाला, सर्वात लहान संख्या शोधायची. तुम्हाला काय करायचंय? सर्वात लहान संख्या. मी पर्याय देतोय, त्यापैकी एक पर्याय तुम्हाला सांगायचा आहे. पहिला पर्याय आहे तुमचा 70,707, 70,707. दुसरा पर्याय आहे तो म्हणजे 70,077, 70,077. त्यानंतर पुढचा पर्याय आहे बघा 70,770, 70,770. आणि त्यानंतर चौथा पर्याय आहे 70,070. सर्वात लहान संख्या कोणती आहे? ओळखा बरं, सर्वात लहान संख्या कोणती आहे? तर तुम्ही चॅटबॉक्समध्ये टाकू शकता, जे माझा आवाज लाईव्ह ऐकतायत ते चॅटबॉक्समध्ये टाका, सर्वात लहान संख्या कोणती आहे तर सांगा, कोणती आहे सर्वात लहान संख्या?
3 नंबर, 1 नंबर,
किती नंबर?
4 नंबर.
किती नंबरची? हे बघा, याची किंमत आहे 707. हे सगळ्यात पहिल्यांदा 7 तर सारखंच आहे, फक्त आपल्याला इकडे याच्यामध्ये बघायचे कोणती लहान आहे. तर 707, त्यानंतर 77, 770 का 70, कोण लहान आहे सगळ्यात?
70.
सगळ्यात लहान कोण आहे? 70. म्हणजे आपलं उत्तर सुद्धा काय येणार आहे? 70,070 ही सर्वात लहान संख्या आहे. ओके, समजलं सगळ्यांना?
हो.
बघा मी काय म्हटलं पुन्हा एकदा लक्षात घ्या. 7 7 7 7 या ठिकाणी सगळे सारखेच आहे. इथे जर बघितलं तर सगळ्यामध्ये 5 5 अंक आहेत, म्हणून इथं आपल्याला इतकं बघायची गरज नाही, आपण शेवटी फक्त बघितलं आणि 70 सर्वात लहान दिसले म्हणून हे उत्तर बरोबर आलेलं आहे. आता पुढचा आपला प्रश्न आहे बघा, घ्या पुढचा प्रश्न आणि पुढच्या प्रश्नाचं उत्तर द्या सर्वांनी. जे लाईव्ह बघतात त्यांनी सुद्धा चॅट बॉक्समध्ये उत्तर द्या. बघा 0 4 6 8 हे अंक आहेत आपल्याकडं. 0 4 6 8 हे अंक वापरून कमाल आणि किमान 6 अंकी संख्येतील फरक हे अंक वापरायचे. मी तुम्हाला काल शिकवलं होतं ना, पुन्हा पुन्हा कसे वापरायचे, तर हे अंक वापरून 6 अंकी संख्या, किती अंकी संख्या पाहिजे तुम्हाला? 6 अंकी संख्येत काय करायचं? कमाल आणि किमान. कमाल म्हणजे काय असतं माहिती आहे का? कमाल म्हणजे मोठ्यात मोठी, आणि कमाल व किमान, किमान म्हणजे लहानात लहान. कमाल व किमान यांच्यातील फरक काढायचा आहे. यांच्यातील फरक करा बरं, कसं करणार तर यांच्यातील फरक शोधा. आधी काय करायचं, मोठ्यात मोठी संख्या तयार करा, लहानात लहान संख्या तयार करा आणि ते झाल्यानंतर वजाबाकी करा, म्हणजे तुमचं उत्तर येईल. सगळ्यांनी ट्राय करा. मी पर्याय लिहितो. आपला पहिला पर्याय आहे, दुसरा पर्याय, तिसरा आणि चौथा आणि शेवटचा पर्याय आहे. बघा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं. बघा 0 4 6 8 हे अंक वापरून 6 अंकी संख्येत कमाल व किमान या संख्येतील फरक काढा. कमाल व किमान संख्येतील फरक तुम्हाला काढायचा आहे. बघा जमतंय का तर.
जमत असेल तर चॅट बॉक्समध्ये उत्तर टाका तुमचं. नवोदयच्या मुलासाठी अत्यंत उपयुक्त आहे हे. चला, जमतंय का? सांगू मी? सांगू सांगू सगळ्यांना? बघा, मोठ्यात मोठी संख्या कशी तयार करणार रे? मोठ्यात मोठी किती अंक दिलेत? 4 अंक दिलेत. तर मोठ्यात मोठी करण्यासाठी मी काल काय सांगितलं तुम्हाला? मोठ्यात मोठा अंक काय करायचा? डबल घ्यायचा. आता समजा आपण हे केलं, आपली संख्या तयार झाली 8 6 4 0. अंक किती झाले? किती अंक झाले? 4 अंक झाले ना. आता याच्यामध्ये जर मोठ्यात मोठी 6 अंकी करायची, अंक 4 आहेत, 6 करायचे असतील तर 2 10 8 वाढवा, बरोबर. आता लहानात लहान करायचे असेल तर 0 दिलाय, 0 दिलाय म्हणून काय करावं लागेल आपल्याला? 4 0 वाढवावं लागेल, 0 0. आणि आपल्याकडे पुन्हा किती आहेत? 4 6 8, 4 6 8. ही आपली झाली कोणती? लहानात लहान. आता याची वजाबाकी करा. जमते का वजाबाकी आपल्याला? करता येईल का वजाबाकी? सांगा. 4ला कट केलं, 4चे झाले 3, 10तून 8 गेले, किती राहिले?
2 2.
2 राहिले. 6ला कट केलं, 6चे किती झाले? 5. 13तून 6 गेले, किती राहिले? 13तून 6 गेले, 7 राहिले. 5तून 4 गेला 1, 8तून 0 गेला 8, 8तून 0 गेला 8, 8तून 4 गेले 4. कुठं आहे बरं असं उत्तर?
1 नंबर.
हां, आहे कुठं असं उत्तर? मग कसं काय, का कसं काय येत नाही ते उत्तर? बघ काय प्रॉब्लेम झाला तर. इथं पुन्हा एक 0 पाहिजे. आता बघा, कारण एक 4 इथे घेतला ना, पुन्हा 4 इथे घेता येणार नाही. आता 5तून 0 गेले, 5 राहिले. आता बघा बरं, 48 85 72 आहे का कुठं? तर कुठं आहे? पहिल्या संख्येच्या ठिकाणी. मग आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक 1. समजलंय का? कोणाला काही अडचण? पुन्हा एकदा सांगतो बघा, आपण घेतलं 8 8 8, नंतर 6 4 0, कारण अंक दिले 4 आणि विचारलंय की आपल्याला 6 अंकी संख्या तयार करा. याच ठिकाणी सुद्धा आपण 4, इथं सुद्धा 4 घेतलं होतं, 4 डबल घ्यायला जमणार का नाही? 4 एकच दिलंय ना, म्हणून आपण 0 3 वेळा घेतलं आणि 6 8 वजाबाकी केली, उत्तर आलंय. चला पुढच्या संख्येकडे, पुढच्या प्रश्नाकडे जायचं का? पुढचा प्रश्न आहे 5 अंकी कमाल संख्या आणि 5 अंकी किमान संख्या. चला पुढचा प्रश्न करूयात.
5 अंकी कमाल संख्या, 5 अंकी कमाल संख्या आणि 5 अंकी किमान संख्या, 5 अंकी कमाल संख्या, 5 अंकी किमान संख्या यांच्यातील फरक किती? यांच्यातील फरक किती? तुम्हाला मी काल लिहून दिलं बघा, मोठ्यात मोठी संख्या आणि छोट्यात छोटी संख्या. 5 अंकीमध्ये बघा मोठ्यात मोठी कोणती आणि छोट्यात छोटी कोणती आहे. तर 5 अंकी मोठ्यात मोठी आणि छोट्यात छोटी बघा. व्हिडिओला लाईक करा जे व्हिडिओमध्ये लाईव्ह बघतायत त्यांनी. 5 अंकी मोठ्यात मोठ्या आणि छोट्या छोटी संख्या तुम्हाला फरक काढायचा आहे. एकदा लाईक करा सगळ्यांनी जेवढे बघतायत तेवढ्यांनी, आणि उत्तर द्या. बघा मोठ्यात मोठे म्हटलं की तुम्हाला मी काल काय सांगितलं होतं की काय करायचं, 9 9 घ्यायचा. किती वेळा? 5 अंकी म्हटलं तर किती वेळा 9 घेणार तुम्ही?
5 3 3.
5 अंकी संख्या आहे, किती वेळा 9 घ्यायचा? 5 अंकी संख्या किती वेळा 9 घ्यायचा? 5 वेळा घ्यायचा. 1 2 3 4 आणि 5. आणि आता मला सांगा याच्यामध्ये आपल्याला किमान संख्या सांगितली, छोट्यात छोटी 5 अंकी संख्या कोणती आहे? लहानात लहान 5 अंकी संख्या ती आहे 1 0 0 0 आणि 0. वजाबाकी करायची 9 9 9 9 आणि 8. आलं का तुमचं उत्तर? बघा लिहून घ्या उत्तर. चला सगळ्यांनी, सगळ्यांनी उत्तर लिहून घ्या. तुझं आलंच बरोबर. एक लाईक करा जेवढे बघताय त्यांनी एक व्हिडिओला लाईक करा. चला पुढचा प्रश्न करूया आपण. माझ्यासोबत फास्ट लिहा.
सर किती करायचे?
आपला संपेपर्यंत क्लास, आणखीन थोडे राहिलेच. नको लिहायला तुम्हाला. हां, बस झाले. एक शेवटचा करू, ठीक आहे. एकच राहिला याच्यामधला, एक झाला की मग आपण थांबूयात. तुम्हाला विचारलं बघ, एकदम सोपा प्रश्न, काल मी तुम्हाला लिहून दिले त्याच्यामधला प्रश्न आहे. चार अंकी एकूण किती संख्या आहेत? चार अंकी, चार अंकी, चार अंकी एकूण संख्या किती? एकूण संख्या किती? पर्याय आहे तुमच्याकडं 9999, दुसरा पर्याय आहे 900, तिसरा पर्याय आहे 9990, चौथा आहे 9000 आणि पाचवा आणि शेवटचा आहे बघा 8900. चारच पर्याय आहेत ना? चला चारपैकी एक पर्याय सांगा.
वरचा.
कोणता पर्याय बरोबर आहे सांगा यापैकी.
पहिला. पहिला. पहिला.
चार अंकी एकूण संख्या.
पहिला.
बघा मी तुम्हाला काय सांगितलं होतं कला, चार अंकी संख्या एकूण. समजा आपण चार अंकी संख्या सगळ्या म्हणजे पूर्ण चार अंकी मोठ्यात मोठी संख्या किती आहे? 9999. त्याच्यामधून काय करावं लागेल आपल्याला? चार अंकी लहानात लहान वजा करावं लागेल. मग चार अंकी लहानात लहान आपण वजा केली, सांगा उत्तर काय येतं तर 9 9 9 8, आणि याच्यामध्ये एक प्लस करावं लागेल. 9 1 10, हातचाला 1, 9 1 10, हातचाला 1, 9 1 10, हातचाला 1 आणि हे 9. तुमचं उत्तर आहे हे. कुठं आहे बरं पर्याय क्रमांक? काल लिहिलेलं तुम्हाला वाचता येत नाही का? वाचलं नाही का तुम्ही ते? कालचं लिहिलेलं तुम्ही वाचायला पाहिजे होतं. कालचं लिहिलेलं तुम्ही वाचायला पाहिजे होतं, पण तुम्ही वाचलं नाही. चला ओके.